माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या विरोधात मराठा समाज कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन उठाव केला आहे. सपाटे यांच्या शिवपार्वती लॉजसमोर त्यांच्या पोस्टरला जोडे मारण्यात आले. तसेच हरिभाई देवकरण प्रशालेमागील मनोहर सपाटे सांस्कृतिक भवन असं नाव दिलेल्या सांस्कृतिक भवनातील नामफलक काढण्यात आले. अलीकडेच एका महिलेनं मनोहर सपाटे यांच्या विरोधात विनयभंगाची तक्रार दिली होती. सपाटे हे मराठा समाज सेवा संघाचे अध्यक्ष असून त्यांच्यामुळे समाज आणि छत्रपती शिवाजी हायस्कूल आणि संस्थांची बदनामी होत आहे. त्यामुळे सपाटे यांनी त्वरित राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी केली. आज सकाळी झालेल्या आंदोलनाच्या वेळी पुरुषोत्तम बर्डे, प्रताप चव्हाण, तुकाराम मस्के, माऊली पवार, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे, सुनील शेळके, सुनील रसाळे, आनंद जाधव, दिलीप कोल्हे, विनोद भोसले, राजन जाधव आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. मनोहर सपाटे यांच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करा, त्यांच्या ताब्यात असलेल्या संस्था शासनाने ताब्यात घ्याव्यात, तसेच कर्मचाऱ्यांची पिळवणूक थांबवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन हरिभाई देवकरण प्रशालेमागील मराठा समाज संस्थेच्या जागेत पूर्वी असलेल्या बाबासाहेब गावडे सांस्कृतिक सभागृहाचं नामकरण मनोहर सपाटे असं करण्यात आलं आहे. या नावाची अक्षरं घोषणा देत कार्यकर्त्यांनी तोडून टाकली आणि बाबासाहेब गावडे हे नाव पुन्हा दिले. मनोहर सपाटे समाजाच्या नावानं दादागिरी सुरू असून प्राधान्याने संस्थेतील आणि विभागातील मराठा समाजाच्या लोकांची फळवणूक करत आहेत. सर्वांची चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
8 दिवसाखाली सोलापूर शहरामध्ये शिवपार्वती लॉजवर एक महिला कोर्टाच्या कामानिमित्त आली होती. तिला एकटं बघून हा मनोहर सपाटे रात्री 2 वाजता त्याच्या रूममध्ये गेला आणि तिच्यावर बळजबरीचा करण्याचा प्रयत्न केला. ते बळजबरीचा प्रयत्न करत असताना त्या महिलेने त्याला विरोध केला. विरोध केल्यानंतर तो न ऐकण्याच्या मनस्थितीत होता. त्या 2 दिवसांनी तिने गेला आमच्या मराठा समाजाच्या एका व्यक्तीला सांगितलं की माझ्यावर असा असा अतिप्रसंग होण्याची शक्यता आहे. तर आम्ही पोलिसांना सांगायला गेलो तर पोलीस काय ऐकून घेण्याच्या मनस्थिती, आमच्याकडे पुरावा असल्याशिवाय आम्ही कुठल्याही गोष्टी करत नाही. मग सपाटेचं उघड करायचं असेल तर काय करायचं? त्या माध्यमातून YP Pawar यांनी योगेश पवार यांनी स्टिंग ऑपरेशन केलं आणि त्याचा बलात्कार करण्याचा प्रयत्न हाणून पाडला. त्याच्या अतिप्रसंग होण्याचा प्रयत्न झाला तरी, अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न झाला तरी पोलिसांनी फक्त विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आणि त्याला एका नोटीसीवर सोडून दिलं की तपास कामात सहकार्य करतो म्हणून त्याला सोडून दिलं. आणि नंतर महिला आयोगाचं पत्र आलं. महिला आयोगाने चौकशी चालू केल्यानंतर पोलीस जागे झाले आणि नंतर त्यांनी मग त्याच्यावर विविध खटले दाखल केले, अपहरणाचा ह्याचा विनयभंगाचा गुन्हा. पण आमची अशी एकच मागणी आहे की या मनोज सपाटेंनी जी सगळं सोलापूर शहरामध्ये बेकायदेशीर जे शाळेच्या माध्यमातून जी अतिक्रमणं केले असतील किंवा काय म्हणतात त्याला शाळेत भरती असेल किंवा शाळेतल्या महिलावर अत्याचार केला आहे, या अत्याचारच्या समोर यायला कोण नाही, पण ह्या बाईने ती अत्याचाराची घटना बाहेर सोडली. त्यामुळं मराठा समाजाची, मराठा सेवा समाजाची बैठक, मराठा समाजाची निंदा नालस्ती झाली, म्हणजे समाजाच्या वतीने बदनामी झाली, मराठा समाजाची बदनामी झाली. छत्रपती शिवाजी महाराज त्या शाळेचं नाव असल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजसुद्धा बदनामी होत आहे आणि हे मराठा समाजाला न बघवण्यासारखी गोष्ट आहे. त्या माध्यमातून आज आम्ही सोलापूर शहरामध्ये आत्ता बघितलं आपण, त्याला जोडेमारो आंदोलन केलं आणि समाजभूषण बाबासाहेब गावडे यांनी ही शाळा कुठल्याही अटी न घालता एकच अट घातली की आमचे जुने जे लोक होते, येतो माने असतील, दिलीप कोल्हेचे वडील असतील, नीलकंठ काकडे सर असतील, पुन्हा दामू बोदले, साळुंके, सोमदळे दादा, ह्या सर्वांनी ही शाळा जी उभा केली ती ते शाळेला पै पै खर्च करून ही शाळा उभा केली. त्याच्यासाठी ते आता तुम्ही एक चांगलं काम करता समाजाचं म्हणून ही गावडे मंगलकाराची जागा संस्थेला दिली, तर त्या गावडे मंगलकार त्या समाजभूषणाचं नाव बाजूला करून स्वतःचं नावसुद्धा त्यांनी या शाळेला दिले. त्याबद्दल आज त्यांच्या शाळेची सुद्धा आम्ही नावाची मोडतोड केलेली आहे. आणि मराठा समाजाला जर न्याय मिळत नसेल तर आमचं मत एकच आहे, हा एवढा अन्याय अत्याचार करतो, याच्यावर जवळजवळ 24 ते 25 गुन्हे दाखल आहेत, तरी पोलीस खातं काय करते? पोलीस खात्याला आम्हाला विचारणार आहे समाजाच्या वतीने. 2-3 गुन्हे दाखल झाले की MPD कर किंवा तडीपार कर, पण याला 25-26 गुन्हे दाखल असताना सुद्धा ह्याच्यावर कुठली कारवाई होत नाही. आजपर्यंत त्यांना जर वाटत असेल कुठल्या राजकीय पक्षाचा दबाव येत असल्यामुळं हे कारवाई होत नसेल, आज त्याला राष्ट्रवादी पक्षातून बी सुद्धा काढून टाकलेलं आहे. तर पोलिसांचे आम्हाला पोलिसांना एकच विनंती आहे की यांच्यावर मोका लावतं का बघा, मोका लागत नसेल तर ह्याला MPD किंवा लागलीच पाहिजे.
मनोहर सपाटे.
छत्रपती शिवाजी प्रशाला जी महाराजांच्या नावाने शाळा आहे, जी समाजाची शाळा आहे, 376 सारखे विनयभंगासारखे 354 सारखे गुन्हे त्यांच्यावर दाखल असून त्यांनी तात्काळ जरा जरी लाज शिल्लक असेल त्यांची, ज्या समाजाच्या नावावर ही शाळा आहे त्या समाजाची आपल्यामुळं बदनामी होत असेल तर आपण बाजूला सरकलं पाहिजे, या भूमिकेतून त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. जर लाज असेल तर, नसेल तर आत्तापर्यंत बिनलाजीसारखंच राहिलेत त्यांनी. तातडीनं त्यांनी राजीनामा द्यावा आणि बाजूला सरकावं. त्या काय संस्थेत आम्ही कोण नाही आहे, पण आज त्यांच्यामुळं मराठा समाजाची सगळीकडे छीतू व्हाले, बदनामी व्हाले. तातडीनं त्यांनी त्यांच्या बाकीच्या संचालकांनी उठाव करून त्यांची त्यातनं हकालपट्टी केली पाहिजे. आणि लवकरात लवकर एवढे जास्त गुन्हे असतानाही CP साहेबांनी आत्तापर्यंत त्यांना का मोकाट रान सोडलं त्याचा सुद्धा जाब विचारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आता आम्ही CP साहेबाकडे चाललो. सोलापूर शहराचं प्रथम नागरिक म्हणून ज्याने काम केलं त्याला काय आचारसंहिता आहे का नाही का कुणाला पण करतात. त्या पक्षाला कळलं 24 तासाच्या आत पक्षानं हकालपट्टी केली, तसं ह्या संचालक मंडळाला सदस्यांना पण सगळं कळलंय, पण दहशत एवढी आहे की धाडस कोण करत नाही. पण मराठा समाज एकत्र आला आणि ते धाडस करायला आहे. आणि निश्चित त्या विषयावर 5 तारखेला CM सोलापुरात आहेत, एक शिष्टमंडळ त्यांना सुद्धा महिला कर्मचाऱ्यांच्या शाळेतलं भेटणार आहे.
शिवाजी महाराज प्रशाला आहे, ती प्रशालासुद्धा जुन्या लोकांनी उभा केला आहे. सोमदार दादा असू दे, साळुंके साहेब असू दे, दिलीप भाऊचे वडील असू दे, असे अनेक लोकांनी पै पै गोळा करून शाळा उभा केलेल्या आहे. परंतु ती शाळेतल्या शिक्षकांना, शिपायांना लाखो रुपये त्यांच्या नावावर कर्ज काढून रोख पैसे स्वतः घेऊन त्यांना कर्जात ढकललेला आहे. त्याचप्रमाणे इथलं बाबासाहेब गावडे ही मंगल कार्यालय आहे, समाजासाठी आहे. समाजाला तर लाखो रुपये त्यांनी डोनेशन घेतो, परंतु स्वतःचं इथंसुद्धा त्यांचं नाव बदलून स्वतःचं नाव बदलल्यामुळं समाजाच्या सर्व लोकांनी येऊन आम्ही इथं त्याचं नाव तो काढून परत बाबासाहेब गावंडे ते जे ज्यांनी दान केलेलं आहे समाजाला त्यांचं नाव द्यावं. तसंच त्यांनी आत्तापर्यंत करोडो रुपयाची मालमत्ता शाळेवर कमवलेलं आहे, मंगल कार्यालय कमवलेलं आहे. त्याच्या चौकशी होणं गरजेचं आहे, EDची चौकशी होणं गरजेचं आहे, CBI चौकशी होणं गरजेचं आहे. 25-25, 30 गुन्हे होऊनसुद्धा पोलीस पकडत नाहीत. पोलीस स्टेशनच्या मागं घर आहे त्याचं, पण आम्ही राजकीय लोक एखादं चूक केलं तर आम्हाला घरापर्यंत पोलीस येतात, पण पोलिसावरती त्यांनी काय जादू केले आहे त्याचा जाब विचारायला आम्ही पोलीस आयुक्ताकडे जाणार आहे. पोलीस आयुक्तांना विचारणार आहे. सोलापूर शहरामध्ये ह्या पद्धतीनं अनेक गुन्हे दाखल असताना त्याच्यावर तो MPD होत नाही, तडीपारी होत नाही, साधं पकडतसुद्धा नाही. पोलिसाच्या हाकेवर त्याचं घर आहे. त्यामुळे सर्व मराठा समाज बांधवांनी आम्ही त्याचा निषेध तर केलेलाच आहे आणि आता पोलीस आयुक्ताला जाब विचारण्यासाठी, म्हणणं मांडण्यासाठी नाही, जाब विचारण्यासाठी सर्व समाज बांधव तिथं जाणार आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.